नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे आज खासबाग मैदान मुक्कामी. आज खासबाग येथे श्री श्री खासदार छत्रपती श्रीमंत शाहू महाराजांचे उपस्थित मैदानाचे भूमिपूजन होत आहे. गंगावेश तालमीचे उस्ताद विश्वासदादा हरगुले व सर्व पैलवान हे तिथे सराव करत आहेत. तरी तिथे मॅट आणून टाकलेले आहे. त्याच्या देखरेखीसाठी महाराजांचा एक सराव मैदान ते ठिकाणी आलेले ते सर्व पैलवान मंडळी आहेत सर्व गावचे.
रमेशदा, उभा काढीत ना अशोकराव.
मागे चल, मागे चल, मागे.
ए आईचं हो, थांब की. ए, ए, थांब की. बस महाराजांची वर इकडं अशी.
जरा ना वाट सोडा, ना वाट सोडा, जरा जरा वाट सोडा. या इकडे, इकडे दादा. हा, या, या, इकडे, इकडे, दादा, इकडे.
चालू चालू आहे का? चालू. सोनबाई, लय पब्लिक बघते.
अजून कमी करा ना. अजून एकदम कमी, निम्मा निम्मा करा.
Something organized and a longer, not just one day program. काहीतरी प्लॅन करून you can subordinates and
त्याच्यावर नियंत्रण तुम्ही आम्ही केलं तरच होऊ शकतंय. शाहू लोकोत्सव समितीनं असं ठरवलं कार्यक्रम करताना.
5 वर्षात का 5 वर्षापूर्वी? बर, तर याच्यावर देखरेख राहण्यासाठी जर असं एक छोटी समिती एक आपण तयार केली आणि त्यांना फक्त मॅनेजमेंट आपली, पण ते आपल्याला ॲडवाईस द्यायला एक छोटीशी समिती केली की ते तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला ॲडवाईस देऊ शकते की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. कारण जनरल दृष्टिकोनातून आपला मैदानाचं काम हे आपलं फारसं येत नाही, आपला संबंध येत नाही, पण तरी तो आणण्यासाठी आपण ह्या यांच्या आज जी इथं आहेत मंडळी त्यांना विचारात घेऊन एक छोटीशी समिती एक स्थापन करावी आणि मॅनेजमेंटसाठी परमनंट या भागाच्या साठी व्यवस्था करावी असं मला वाटतंय. आणि त्याचं बजेटसुद्धा आपण वेगळं ठेवावं आणि इकडचा खर्च इकडं आणि तिकडचा खर्च तिकडं असं व्यवस्थित विभागला गेला तर आपल्याला लक्षात येईल की इकडं किती खर्च केला पाहिजे आणि किती होतोय. अशा तऱ्हेने आपण याचं मॅनेजमेंट एक व्यवस्थित करून घेतलं तर मला खात्री आहे की दुरवस्था तर आपण होऊ देणारच नाही, परंतु ज्याची अवस्था नेहमीच चांगली राहील आणि एक भारताच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वाचं मैदान आहे. भारतात एवढं मला वाटतं मैदान कुठंच नाही आहे कुस्तीसाठी आणि म्हणून याचा जो वैभव आहे, शाहूकालीन वैभव, तो पुन्हा एकदा आपण आणण्यामध्ये प्रयत्न करावा. त्यासाठी आपल्याला जे काय सहकार्य लागेल, जे काय आवश्यकता लागेल त्याबद्दल मी खासदार म्हणून जे काय करता येईल ते करीलच आणि व्यक्तिगत जे काय करता येईल तेही करील. आणि सातत्याने आपल्याकडे कुस्तीकडे लक्ष देण्यासाठी सगळ्यांना आपल्याला चांगली संधी मिळेल आणि याच्यातनं असे पैलवान अनेक तयार होतील. मोठे पैलवान इकडे आहेत, लहान पैलवान तिकडे आहेत, तर असे आणि अनेक सातत्याने पैलवानी संस्कृती, तालमीची संस्कृती, पैलवानीची संस्कृती पुन्हा एकदा आपल्या कोल्हापुरामध्ये सुरू होईल. कारण अनेक ठिकाणी मी पाहिलं आहे की आपल्या तालमींमध्ये सुद्धा जिथं तालीम होती तिथं ते बंद करून टाकले, बुजून टाकले, आखाडे बंद केले. तिथं सुद्धा आखाडे सुरू झाले पाहिजे, माती तिथं यायला पाहिजे. आणि माती एकदा अंगाला लागली की तो माणूस तयार चांगला होतो. या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावे. अशा तऱ्हेने सगळ्यांनी मिळून हा प्रयत्न केला तर हे चांगलं होईल. आणि संध्याकाळी इथं कोण येऊन बसतात वगैरे, हे याचं याला काय दार वगैरे काही नाही आहे काय?
आहे आहे, त्यातनं येतात. आता बंद झालं, पैलवान इथं आल्यापासून बंद झालं.
बंद झालं, बरं झालं.
आम्ही जबाबदारी घेतो त्याची सगळी.
हा, म्हणजे सुरक्षित राहायला पाहिजे आणि नियम तुम्ही जे काही नियम कराल त्याप्रमाणे इथं ॲक्टिव्हिटी पाहिजे. कोणी यावं कोणी जावं असं राहायला नकोय. नियम केले पाहिजे, आपण ते सुचवले पाहिजे मॅडमांना, त्यांच्या मंजुरीने ते काम चालू राहिलं पाहिजे. अशा तऱ्हेने या मैदानाची व्यवस्था जर झाली तर मला वाटतं निश्चित फरक पडत जाईल. आणि आता जे मुलांना कुस्ती करायला इथं मिळतंय ही एक चांगली गोष्ट आहे, कारण नाहीतर महिना महिना इथं बंद राहायचं हे आणि फक्त मैदानाच्या वेळेस कुस्ती व्हायची, तर त्यापेक्षा सातत्याने कुस्ती इथं चालू राहिली तर ही चांगली गोष्ट आहे. त्याबद्दल मी या ज्यांनी हे नियोजन केले तर त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझं भाषण बंद करतो. जय हिंद, जय भारत. हे देतो मला.
त्यांनी ऑलरेडी आणलेले आहे आज.
काय?
कसं फोटो घ्यायचा त्याचा?
जरा मागं मागं सारखं ना ना.
आपला जेवढे इमारती आहे त्यांचे जो गरिमा तसंच ठेवूनच आपण पुढचा विकास करताना आपण करायचे असंच महापालिकेचा प्रयत्न आहे. आणि तुम्ही सांगितले की जे निधी आपल्याकडे वरून येतात त्याच्यामध्ये पण आता हा कामासाठी हा एवढे निधी असं आपल्याला शासन स्तरावरून येताना सुद्धा काही मार्ग बसूनच येतात. सो आम्ही आमच्या स्तरावर मॅक्सिमम जे काम आहे तो चांगला क्वालिटीच्या आणि इंटेग्रिटी ठेवून काम करायला आम्ही प्रयत्न करणार आहे. आता महाराजांनाच तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपला पण काही सूचना असेल तर आपण सांगावं, आपण ते इन्क्लूड करायला प्रयत्न करू. आणि मुलांच्या पण मला वाटतं की त्यांना प्रॅक्टिससाठी पण आता तुम्ही मॅचच्या बद्दल पण सांगितले, त्याच्यामध्ये पण आमच्या वतीने पण महानगरपालिकेच्या वतीने पण काही आम्ही सहकार्य करायचं असेल तर आपण सांगावं. आणि आपण सगळे मिळून आता भरपूर त्यांनी सूचना दिलेली आहे खासबाग मैदानबद्दल आणि इन जनरल आता कोल्हापूर नगराचा जो विकासाबद्दल पण तुम्ही आता भरपूर सूचना दिलेली आहे. तर उपस्थित सगळ्यांना पण मी सांगायला इच्छिते की महानगरपालिकेच्या वतीने आपण इथे ॲक्च्युली वेगवेगळे आपल्याला शब्द आहेत, म्हणजे त्यांना सगळ्यांना म्हणजे एक संयमन ठेवून सगळ्यांच्या सोबत आपण कॉर्डिनेट करून एकंदरीत प्रमाणे तो चांगल्या पद्धतीने कसं पुढे जायचं, आपल्या शहराला पुढे कसं न्यायचं, ह्याच्यासाठी मी 100% प्रयत्न करणार प्रशासनाच्या वतीने. एवढे मात्र तुम्हाला आश्वासन देऊन मी थांबते. धन्यवाद.